सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुरवदन देव उत्कर्ष पावत आहे. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज आणि तोरणे उभारावीत. मंगल स्नान, अभ्यंग करून ब्राह्मणासह देवांची आणि गुरुची पूजा करावी. स्त्रिया आणि मुले यांना वस्त्रा अलंकारांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्याचकडून वर्षफल श्रवण करावे, म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य आणि लक्ष्मी ही प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा, साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे, ब्राह्मण आणि ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतोषवून मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये आणि पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाचे जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्येशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. प्रतिवर्षी वसंत ऋतूमध्ये पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश आणि लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे सर्व शत्रूंचा नाश करोत. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख, दारिद्र्यरहित होऊन आनंदाने आणि धनधान्याने युक्त होतात.
सूर्य तुमच्या आयो आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुद्धी बुद्धीची, गुरु हा गौरवाची आणि शुक्र कोमल वाणीची वाढ करो. शनी आनंद आणि राहू बाहुबल देवो आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात. श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण आणि लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, पळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनू होतात. त्यांची नावे स्वयंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्म सावर्णी, धर्म सावर्णी, रुद्र सावर्णी, देव सावर्णी, इंद्र सावर्णी असे आहेत. त्या एकेका मनूमध्ये एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे त्रेचाळीस लक्ष वीस हजार आहेत. याप्रमाणे चाक्षुष पर्यंत होऊन गेले. सुरू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरामधील सत्तावीस महायुगे जाऊन अठ्ठावीसावे महायुग सुरू आहे. कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार. सांप्रत सुरू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार होय. कलियुगामध्ये सहा शककर्ते राजे आहेत. प्रथम इंद्रप्रस्थामध्ये युधिष्ठिर झाला, त्याचा शक तीन हजार चव्वेचाळीस वर्षे. दुसरा उज्जैनीमध्ये विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्षे. तिसरा पैठण येथे शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीच्या काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन, त्याचा शक चार लक्ष वर्षे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षामधून पाच हजार एकशे सव्वीस वर्षे मागे पडली असून चार लक्ष सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत.
या विश्वावसू नाम संवत्सरामध्ये पाऊस थोडा पडेल, पिकांची आणेवारी कमी राहील, रोगराई वाढेल, धनसंपत्ती कमी होईल. राजाचे फल सौराष्ट्र, काठेवाड येथे, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वऱ्हाड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल कंगाल प्रांतामध्ये, मेघाधिपतीचे फल बिहार आणि जबलपूरचे बाजूस, तसेच गंगेच्या दक्षिणेला आणि गंगा आणि शोण यांच्या संगमेच्या पूर्वेला. धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये, आर्द्रा प्रवेशाचे फल विंध्याद्री पर्वताच्या दक्षिण भागी, रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यांच्यामधील भूभागामध्ये, अर्घेशाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब आणि काश्मीरमध्ये, निरसेशाचे फल दिल्ली आणि पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश, फलाधिपतीचे फल गुजरात आणि सौराष्ट्रमध्ये. राजा रवी असल्यामुळे धान्य, फुले, फळे कमी पिकतील, चोरांची भीती वाढेल, पाणी कमी मिळेल, रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल, महागाई वाढेल, रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेघाधिप रवी असल्यामुळे पाऊस तुरळक पडेल, धान्य आणि फुले कमी मिळतील, चोर, उंदीर, रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. खरीपाचा स्वामी बुध असल्यामुळे पाणी विपुल प्रमाणात मिळेल, धनधान्य आणि संपत्ती वाढेल, लोक सुखी आणि समाधानी राहतील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवस हे पदार्थ थोडे होतील, मात्र पाणी मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी चंद्र असल्यामुळे पाऊस चांगला पडून दूध, फुले, फळे यांची समृद्धी होईल, लोकांची संपत्ती वाढेल. निरसांचा अधिपती बुध असल्यामुळे पाचू वगैरे रत्ने आणि कडधान्ये विपुल होतील. आर्द्रा प्रवेश. ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवारी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणपन एकोणीस मिनिटांनी सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करीत आहे. त्याचे फल लोकांमध्ये सुखसमाधान वाढेल, जनावरांना त्रास त्रास होईल, रोगराई वाढेल. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्यामुळे पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल, लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्यामुळे पर्जन्यमान चांगले राहील, पिके चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस कमी पडेल, गवत चारा कमी होईल, जनावरांना उपद्रव होईल, लोक दुःखी होतील. मेघनिवास परिटाचे घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडले आहे, त्यामुळे पाऊस पुष्कळ पडेल, धनधान्यांची समृद्धी होईल. यावर्षी दोन आढक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून यापैकी सहा भाग नद्या आणि पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करेल. तिथींच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते, वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते, नक्षत्राने पातक जाते, योगाने रोगांचे निवारण होते, कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्धी होतात, सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानचे फल मिळते. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील.
यावर्षी रामनवमी ही दिनांक सहा रोजी रविवारी आलेली आहे.
घेऊन जाते आणि आपण
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया.